प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
हिंगणगाव तालुका कवठेमहांकाळ येथील अग्रणी नदीच्या पुलावरून पुराचे पाणी मोठ्या प्रमाणावर वाहत असताना एक अज्ञात व्यक्ती पुराच्या पाण्यातून चालत हिंगणगावाकडून कवठेमहांकाळकडे येत असताना पाण्याच्या प्रवाहाने नदीतून वाहत पुढे गेला. त्यानंतर सुमारे काही अंतरावर गेल्यानंतर पुन्हा तो व्यक्ती वर आल्याचे अनेकांनी पाहिले. त्यामुळे थोडक्यात तो व्यक्ती बचावला. सदरची घटना काही वेळापूर्वी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. देवतारी त्याला कोण मारी याचा प्रत्यय आज दिसून आला. वाहून गेलेला व्यक्ती कोण आहे हे मात्र समजू शकलं नाही. तो व्यक्ती हिंगणगाव येथील नाही हे मात्र नक्की समजलं आहे. हिंगणगाव येथील अग्रणी नदीच्या पुलावर मोठ्या प्रमाणावर पाणी आलं आहे. त्यामुळे पूल वाहतुकीसाठी बंद झालाय. मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असल्याने वाहतूक या मार्गावरून बंद करण्यात आली आहे. या पाण्यातून तो व्यक्ती चालत कवठेमहांकाळकडे येत होता अशी माहिती समजून येत आहे.